Vasti report आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत बीडीडी चाळीमध्ये. काळ बदललेला आहे, मात्र इंग्रजांनी बांधलेल्या इमारती बांधकाम आजही तितक्या दिमाखात उभे आहे. मुंबईसारख्या महानगरामधील अशा इमारती आहेत. बीडीडी चाळ देखील ह्यापैकी एक. कधी काळी चाळींचा वापर कारागृह म्हणून केला जायचा, मात्र आता इथे लोक राहतात. कालांतरानं कारागृह म्हणून वापर येथील बंद झालेला आहे, मात्र येथील रहिवासी अजूनही तुरुंग यातना भोगत आहेत. कित्येक वर्षापासून या चाळीचा पुनर्विकास रखडला आहे. वेळोवेळी चाळीतील रहिवाशांना फक्त आश्वासनं मिळाली आहेत.
मुंबईमधला मराठी टक्का कमी करायचं ह्यांचं हे षडयंत्र आहे.
हा तर पूर्णपणे आमच्यावर दडपशाहीच आहे. जागा जी मोक्याच्या ठिकाणी आहे ती कुणाच्या घशात जाणार?
अरे त्या मोगलाला आम्ही आमच्या मावळांनी जर हे केलं, उचकवून लावलं तर हे कोण आहेत?
की आमची उचलबांगडी होण्याची दाट शक्यता आहे.
चाळीच्या परिस्थिती संदर्भात जर सांगायचं झालं तर ह्या चाळी 100 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी बांधलेल्या आहेत. चाळींची अवस्था आता अत्यंत वाईट झालेली आहे. जर तुम्ही पाहिलं तर चाळींच्या जे काही आता तडे गेलेले आहेत, भिंती गळत आहेत, छप्पर गळत आहे आणि पावसाळ्यामध्ये तर लोक अक्षरशः घरामध्ये भांडी ठेवतात, छपरावर आतून कागद बांधतात. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये इथे राहतात लोक. उन्हाळ्यात जर पाहिलं तर उन्हाचा इतका त्रास होतो थर्ड फ्लोअरला राहणाऱ्या लोकांना की आतमध्ये अक्षरशः घामाच्या धारा, तुम्ही कुठल्याही वेळेस या, सकाळ संध्याकाळ रात्र कुठल्याही वेळेस या, लोकांना घामाच्या धाराच दिसतील तुम्हाला. प्रचंड गरम होतं कारण वरती डांबर टाकलेलं आहे. डांबराचा जो थर आहे त्यात तो गरम होऊन जेव्हा पाघळतो तेव्हा हळूहळू ती गरमी खाली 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 पाझरते आणि संपूर्ण थर्ड फ्लोअरला जिथे या संपूर्ण चाळी आहेत खूप त्रास होतो. गेली अनेक वर्षे इथं लोक राहत आहेत. एका घरामध्ये 2-2 3-3 कुटुंब राहत आहेत, कारण आता कुटुंब वाढत चालली आहेत, कुटुंबांचा त्यांचा हे होतो आता एक प्रकारे ज्याला आपण म्हणू हे होतं एक ज्याला काहीतरी पण वाढत आहेत, कुटुंब विस्तार होतो. असं जर पाहिलं तर एका घरामध्ये 10-10 15-15 लोक राहतात, अत्यंत जीव मुठीत धरून राहतात. आणि इथली सगळी परिस्थिती ॲक्च्युली बाकी सगळं जर पाहिलं तर इथं सांस्कृतिक दृष्ट्या खूप चांगलं वातावरण आहे. सगळे सण परंपरा उत्सव अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने इथं केले जातात. मात्र लोकांना त्रास होतोय. एका छोट्या रूममध्ये 3-3 4-4 कुटुंब राहत आहेत, प्रायव्हसी नाही आहे, कुठल्याही प्रकारचं हे नाही, अभ्यासाचं जे काही असतं ते वातावरण नाही आहे, कारण शेजारी मोठ्या प्रमाणामध्ये TV लावलेला असतो, जे काही रेडिओ असतो, त्यामुळे मुलांना अभ्यास करता येत नाही, कुठल्याही पद्धतीची प्रायव्हसी मिळत नाही. अशा पद्धतीचं जीवन इथं लोकं जगत आहेत. हे सगळे चाकरमानी आहेत, सगळे कमवून खाणारे कष्टकरी वर्गातले लोक आहेत. गेली अनेक वर्ष ते या ठिकाणी या पद्धतीने राहतात. चाळीतले मंदिर, मस्जिद आणि बुद्ध विहार आहेत.
पुनर्विकास झाल्यानंतर हां
याच्या संदर्भात जर तुम्ही विचाराल तर याच्यामध्ये जे रजिस्टर्ड आहे त्यांना त्यांनी ऑलरेडी जागा दिल्या होत्या, पण त्यानंतर इथल्या लोकांनी रेटा लावला की आम्ही इतक्या वर्षापासून इथे राहत आहोत आणि आमची मंदिरं आहेत, त्या मंदिरांना सुद्धा सामावून घेतलेले आहे.
हां
नवीन जेव्हा प्रकल्प होईल तेव्हा त्या प्रकल्पामध्ये या मंदिरांचा समावेश होणार आहे. पुनर्विकासाचा पहिला टप्पा या ठिकाणाहून होणार आहे सुरू, आता लवकरच होईल सुरू. येत्या अर्धा दिवसामध्ये त्याचं म्हणजे आपल्याला चित्र पाहायला येईल.
म्हणजे आपण आता जिथे उभे आहोत त्या जागेपासून.
तिथं जर आपण पाहिलं, हा इथूनच होणार आहे.
हां
इथे ललित कला भवन नावाची एक हे होती वास्तू, ती नुकतीच पाडण्यात आली आहे.
हां
एकूणच कामाला थोडक्यात सुरुवात झाली असं म्हणताय.
काळातल्या प्रगती मानाने प्रगतीच्या दृष्टीने मागासलेल्या भारताच्या वेळेला त्यांनी 4 वर्षाच्या इमारती बांधल्या. बरं असो, कधी नाही ते शासनाने पुनर्बांधणीचा निर्णय घेतला. शासनाचा पुनर्बांधणी निर्णयामध्ये आम्ही स्वागत केलं. शासनाने स्वागत करत असताना ज्यावेळेला मी शासनाच्या अधिकाधिक जवळ जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आम्हाला असं कळलं की पुनर्बांधणीचं डिक्लरेशन केलं त्यांनी नायगावचं आणि डिलाईल रोडचं, आणि उद्घाटन घेताना मात्र त्याने वरळी बीडीडी चाळीत घेतलं. जेव्हा की वरळी बीडीडी चाळीचा थांगपत्ताही नव्हता, तिथल्या आर्किटेक्टला ब्लॅकलिस्ट केलं होतं म्हणून महाधिवक्ता कार्यालयाने ठपका ठेवला होता. ह्या सगळ्या प्रपंचामध्ये आम्ही जसजसं पुनर्बांधणीच्या म्हाडाच्या जवळ जात गेलो त्याचप्रमाणे ते आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देऊ लागले आणि मग आमची भूक वाढली. त्यांच्यामध्ये काहीतरी काळेबेर आहे सिद्ध झालं म्हणून आम्ही GRचा आधार घेतला आणि शासन निर्णय वाचायला सुरुवात केली. शासन निर्णय वाचता वाचता जवळजवळ 39 प्रकारचे आणि त्याहीपेक्षा जास्त प्रकारचे वेगवेगळे शासन निर्णय हे बीडीडी चाळीच्या उपक्रमाच्या पुनर्बांधणीसाठी आधारभूत आहेत. आणि मग ते शासनामध्ये महसूलचे आहेत, काही नगरविकासचे आहेत, काही PWDचे आहेत, काही गृहनिर्माणचे आहेत, काही महसूलच्या वन विभागाच्या संदर्भातले आहेत. आणि असे असंख्य ज्यावेळेला आम्ही एकमेकांचा आधार घेत बसलो त्यावेळेला आम्हाला कळलं की ह्या शासनाच्या ह्या स्कीममध्ये काहीतरी काळंबेरं आहे. आणि ते काळंबेरं काय आहे ह्याच्यासाठी मग आम्ही शासनाच्या 2005च्या RTIचा आधार घेतला. RTIचा आधार घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की RTIची आम्हाला 154 RTI आम्ही आत्तापर्यंत BDD पुनर्बांधणीच्या आवश्यक बाबींच्या लोकांच्या माहितीसाठी ते टाकले. आम्हाला फक्त 37 RTIची आत्तापर्यंत उत्तरं दिलेली आहेत गेल्या 2.5 वर्षामध्ये. खरं तर ह्या उत्तरांमध्ये जी धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे की ते म्हणतायत की आम्हाला त्यांनी जो पुनर्बांधणी नियम घेतला त्यामध्ये 339B Part 3A हे गृहनिर्माण धोरण बनवून ह्यामध्ये घातलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आमदारांवर आमदार एका प्रतिष्ठित पक्षाचा असल्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळे आमदार ज्या पद्धतीने सांगतोय किंवा संक्रमण जी जी कमिटी आहे कृती समिती, तिथले जे कार्यकर्ते सांगतात त्या पद्धतीने लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, पण लोकांना नक्की माहीत नाही की बाबा संक्रमण करार काय आहे.
उद्या मला मुंबईमधून हे लोक देशोधडीला टाकतायत. मुंबईमधला मराठी टक्का कमी करायचं हे पूर्णपणे ह्यांचं हे षडयंत्र आहे, हेच मला म्हणायचं आहे.
म्हणजे विकासाच्या नावावर इथे स्थानिक नाही.
विकास होत नाहीये. विकास व्हायचा असेल तर संपूर्ण विकास व्हायला पाहिजे. विकास होत नाही, हा भकास होत आहे. लोकांना इकडून हुसकून लावायचं. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही या चाळीत राहणं तुमची लोकांची लायकी नाही, तुम्ही मुंबईत राहू शकत नाही, तुम्ही मुंबईतून बाहेर पडा, हे असं यांचं म्हणणं आहे.
विकास हा सगळ्यांना हवा असतो, कोणाला असं वाटत नाही की जुन्या चाळीत राहावं म्हणून. पण जो पुनर्विकास करताना जे नागरिक आहेत त्या नागरिकांना ते विश्वासात घेतलं जात नाही. इथं शाळा आहेत, त्याचबरोबर असे स्पेस वगैरे आहेत त्याच्याविषयी बोललं जात नाहीत. मंदिर आहे त्या मंदिराविषयी बोललं जात नाही. आणि आता पहिल्यांदा असं कळतंय की आता 7 इमारतीचा पहिल्यांदा ते पुनर्विकास करणार होते, परंतु आता म्हणतायत की एकदम 32 चाळीचा. मग तुम्ही असं का केलं? अगोदर 7 आणि आता 32 का म्हणतात?
बीडीडी चाळीचा पुरा हा पूर्णपणे पारदर्शक नाही आहे. खरं तर याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता पाहिजे. आता याच्या आधी माझ्या आधी ज्यांनी बोलले योग्य बोलले, कारण की कसं आहे की जेव्हा रिडेव्हलपमेंट होते त्यावेळेस त्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत पहिल्यांदा नागरिकांना त्याविषयी त्यांना माहिती दिली जाते, त्यांना रिडेव्हलपमेंट कशा प्रकारे होणार, काय काय होणार आहे, हां, आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय काय मिळणार आहे, एम्युनिटीज वगैरे असतात, सगळ्या गोष्टी असतात, आणि त्याचा अधिकृत तुम्हाला रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवावी लागते. ते ॲग्रीमेंट बनवल्याच्या नंतर आम्ही बायोमेट्रिक करणार, परंतु हे आमच्यावर बायोमेट्रिक लादलं गेलेलं आहे. आणि जो 39(3) part 39(3)(b) part 3A हा जो आलेला आहे हा तर पूर्णपणे आमच्यावर दडपशाहीचाच आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचा कन्सर्न नाही आहे, आम्ही कुठली विचारणा करू शकत नाही. जे काही शासन देईल ते आम्ही घेणार.
काही सिंगल पत्र म्हाडाने म्हाडाच्या वतीनं स्थानिक रहिवाशांच्या नागरिकांना टाकलेलं नाही. मुळात 540 लोकांनी आतापर्यंत बायोमेट्रिक केले असं आम्हाला खात्रीलायक समजतंय. त्या 540 पैकी फसवून बायोमेट्रिक केले अशा प्रकारचे पत्रव्यवहार करणारे लोक 80 ते 90% आहेत.
करार आम्हाला दिला तरी पण त्याच्यासोबत आम्हाला एक कायदेशीर पक्का असा करार द्या, कारण आम्ही इथून तिकडे गेलो, कारण कायदा आता गेल्याच महिन्यामध्ये शासनाने असं जाहीर केलं की बाबा संक्रमण शिबिरामध्ये जी लोकं राहतात वर्षानुवर्ष, त्या लोकांना जर त्यांच्या ठिकाणची जर बिल्डिंग घरं बनली नसतील तर त्यांना संक्रमण शिबिरातली त्यांची घरं पक्की म्हणून डिक्लेअर करा असं शासनाने घोषित केलं आहे. म्हणजे आम्ही जर समजा संक्रमण करार घेतला आणि गेलो आणि समजा इथला प्रोजेक्ट आमचा रखडला तर मग ती घरं आमच्या नावावर होणार का? आणि हे मोक्याची ठिकाण म्हणजे 90-73 एकर असणारी जागा जी मोक्याच्या ठिकाणी आहे ती कुणाच्या घशात जाणार?
आणि ह्याला आमचा विरोध आहे. तुम्ही आम्हाला काय तांदळातल्या खड्यासारखं उचलून बाहेर काढणार? अरे आमच्या पिढ्या गेल्या इकडे, पाच पाच पाचवी पिढी रनिंग आहे आमच्या इकडे. आणि तुम्ही कोणी येतात टिकोजीराव आणि आम्हाला उचलून टाकता काय? कोण कुठल्या टिकोजीराव? आम्ही नाही मानत कुठल्या टिकोजीरावाला. अरे त्या मोगलाला आम्ही आमच्या मावळांनी जर हे केलं, उचकवून लावलं तर हे कोण आहेत? म्हाडाची परंपरा खुराडी बांधण्याची, ती खुराडी बांधण्याचीच परंपरा ती कंटिन्यू करतायत.
फक्त एवढी छोटी 7 माळाची खुराडी होती, आता 22 माळाची खुराडी बांधणार. म्हणजे खुराड्या जशी कोंबड्या कोंबून भरतात तशी तुम्ही या बीडीडीच्या पुनर्विकासामध्ये लोक कोंबून भरणार. आम्हाला प्राथमिक सुविधा, पायाभूत सुविधा द्या, प्रॉपर सुविधा द्या, सगळं द्या. आमचं जीवनमान सुधारायचं जर तुमच्या खरोखर मनात असेल, या राजकारणाच्या खरोखर मनात असेल तर तसं करा, एक आदर्श दाखवा. तुम्ही तसं करत नाही आहे. आदर्श तुमच्याकडे आदर्श नाही आहे. तुम्हाला घोटाळेच करायचे आहेत आणि तुम्ही घोटाळे किंगच म्हणून राहणार आहात. शेवटी कुठे फेडणार आहे ती पापं? हा कायदा मी म्हणतो तुम्हाला खाली करा, तुम्हाला खाली करा, असं होत नाही ना.
थोडं असं होत
तुम्ही आम्हाला विश्वासात घ्या, आम्हाला सगळं सांगा. मुळात म्हाडाची पद्धती आहे की तुम्हाला सर्व प्लॅन सांगितला पाहिजे. आम्हाला प्लॅनच माहिती नाही आहे.
युनायटेड नेशन बरोबर असा करार आहे, एका सुखी कुटुंब, एका कुटुंबाला कितीचा एरिया पाहिजे असतो तर 1000 स्क्वेअर फूटचा एरिया दिला पाहिजे असा भारताचा युनो बरोबर करार आहे.
बरोबर.
जर हे असताना तुम्ही आम्हाला 500 देता, आम्ही मान्य करतो, बरोबर आहे. आता आम्ही 160च्या एरियामध्ये राहतो, 160 आणि 4 FSI देतात आम्हाला. 160 इंटू 4 किती झाले? 640. 640मधून पण ते आम्हाला 140 गाळतात आणि 500 देतात, ते पण आम्ही मान्य करतोय. जर आम्ही हे सगळ्या गोष्टी मान्य करतोय तर हे तुम्ही सगळं पारदर्शक ठेवा. तुम्ही जर पारदर्शक ठेवलं, तुम्ही आम्हाला रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट दिली, तुम्ही आम्हाला कॉर्पस फंडाबद्दल माहिती दिली, तुम्ही आम्हाला पार्किंग ॲम्युनिटीज सगळ्या गोष्टीबद्दल माहिती दिली, तर आम्ही असं, आणि ते माहिती दिली म्हणजे तोंडी नाही होत, आम्हाला पूर्ण ते ॲग्रीमेंटमध्ये पाहिजे. ह्या सगळ्या ॲग्रीमेंटमध्ये जर करार असेल तर आम्ही हसत हसत आम्ही आमच्या घराचे पारदर्शक नाही आहे, अजिबात नाही, अजिबात
म्हणजे एकंदरीत विकासामध्ये पारदर्शकता नाही असं तुम्हाला म्हणायचं. आणि दुसरं म्हणजे प्राथमिक सुविधांबद्दल काय सांगाल? म्हणजे इथे आता ज्या काही प्राथमिक सुविधा तुम्हाला मिळतात त्या बरोबर आहेत की त्याच्यामध्ये सुद्धा अभाव आहे?
या नाही, नाही, ह्या पूर्णपणे अभाव आहे. आता तर पूर्णपणे हळूहळू बंद करण्यात आलं करतायत. आता तर हे जे आमचं ललित कला भवन आहे जिथे आम्ही क्रिकेट खेळतो, हे तर आता ते गिळंकृत करण्याच्या मार्गावर आहेत. मग आम्ही खेळायचं कुठे?
लोकांना विश्वासात घेऊन काहीही काम राबवत नाही आहेत. म्हाडाकडे मुळात सुरुवातीला मुळात त्यांच्याकडे हे नाही आहेत, मॅनपॉवर नाही आहे, त्याबरोबर त्यांच्याकडे ठोस बांधणी नाही आहे, त्यांच्याकडे प्रॉपर ॲग्रीमेंट नाही आहे, प्रॉपर डॉक्युमेंटेशन नाहीत. मुळात जेव्हा तुम्ही झोपडपट्टीवाल्यांना जेव्हा तुम्ही हे करता, झोपडपट्टी SRAमध्ये डेव्हलपमेंट करता, तर तुम्ही त्यांना ॲग्रीमेंट देता, ॲग्रीमेंटबरोबर त्यांना पर्यायी जागेची उपलब्धता करून देता, त्याबरोबर त्यांना सगळं प्लॅन केलं जातं, त्यांची लॉटरी सिस्टीमने त्यांना त्यांच्या घराचं अलॉटमेंट दिलं जातं.
सार्वजनिक बांधकाम PWD खाते हे खोल्या नावावर करतो त्यावेळेला अनधिकृत हस्तांतरण अशा आशयाचं आदेश देतं आणि त्यानुसार मग आम्ही 10,000 रुपयाची पावती भरतो किंवा लिगल एअर्स असेल तरी ती पावती भरून त्या संदर्भातली पावती भरून आमच्या खोली नावावर केली जाते. जर आम्ही अनधिकृत भाडेकरू आहोत मग आम्हाला अधिकृततेचा दर्जा दिला जातोय का? ज्यावेळेला आम्ही या सगळ्या GR आणि RTIची उत्तरं आणि सगळ्या कायदेविषयक बाबींचा चर्चा केली वेगवेगळ्या सॉलिसिटर फर्मबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर आणि सर्व मित्रपरिवारांबरोबर, विकासकांबरोबर, त्यावेळेला आम्हाला कळलं की आमची उचलबांगडी होण्याची दाट शक्यता आहे. जोपर्यंत रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, पुनर्विकास करार जोपर्यंत आम्हाला मिळत नाही, ज्यामध्ये कायदेशीर व सुरक्षित सगळ्या बाबी अंतर्भूत होत नाहीत, तोपर्यंत इथून हलायचं नाही, हा आम्ही निर्णय घेतला. घाईघाईने पक्ष भेद इथे आणला गेला, घाईघाईने जातीभेद ह्या विभागात आणला गेला, घाईघाईने यांनी प्रांतवाद आणला गेला आणि लोकांची एकी तोडण्याचं काम खाजगी विकासकही करत नाही अशा पद्धतीने म्हाडा इथे करताना दिसलं. मुळात जे त्या म्हाडाच्या बाजू घेऊन लोकांना इथे फिरताना दिसतात त्यांनी कुठलीही जाहीर सभा, कुठलीही मीटिंग, कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार लोकांबरोबर, स्थानिक लोकांबरोबर केला नाही. हे फक्त 4-5 जणांचं टोळकं इथले लोकप्रतिनिधी आमदार म्हणवणारे जातात, म्हाडामध्ये बसतात आणि म्हाडाचे लोक ह्यांना सांगतात की असं तुम्ही प्रश्न विचारा, मग असं आम्ही उत्तर देतो. म्हणजे हे टेबल टेनिस खेळतायत स्वतःहूनच, एकमेकांनाचा बॉल एकमेकांच्या कोर्टात टाकतायत आणि या बॉलच्या प्रसंगावधानाने लोकांची फसवणूक होते. हे जसजसं सिद्ध होऊ लागले, लोक आक्रमक होऊ लागले. आम्ही या 500च्या योजनेचं स्वागत करतोय, परंतु आम्ही स्वागत करत असताना आमची झोळी खालून पोखरण्याचं काम इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आणि त्यांचे बगलबच्चे, कृती समिती आणि म्हाडाचे अधिकारी हे करताना दिसत आहेत. कारण इथे आउट ऑफ वे जाऊन काम चाललेलं आहे. म्हाडाचे अधिकारी एवढ्या गुणागोविंदाने काम करतायत की तिथे म्हाडा म्हणजे करप्शनचं मोज आहे, तुम्हाला कल्पना आहे. तिथे अधिकारी 2 तास पण काम करत नाही म्हाडाच्या कार्यालयात, पण शापूरजी पालनजी एवढा मोठा विकास कॉन्ट्रॅक्टर मिळाल्यामुळे इथे 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत काम करताना दिसतात अधिकारी.
विकास कामाच्या योजनेच्या आड काही जण आपला स्वार्थ साधण्यासाठी ह्या मैदानाला बंद पाडून काहीतरी मोठं करतोय आम्ही, काहीतरी मोठं होतंय ह्या हेतूस पुरस्कर हे मैदान बंद करून इथे पार्टिशन पत्रे लावून गोडाऊन करून, म्हणजे मैदानाचा वापर हा खेळासाठी व्हायला पाहिजे असा न होता तो गोडाऊनसाठी करायचा आणि पब्लिकला दाखवायचं, म्हणजे खेळाचं खेळ बंद करायचा, ह्या उद्देशाने हे मैदान बंद करण्याचं चाललेलं आहे. हा खड्डा खड्डा याच्यात कॉन्क्रीट आहे.
हे हो, ते टाकून पूर्ण असे पिलर उभे केले ते. तर सुनील आमदार साहेबांनी आम्हाला थोडी हेल्प करून आम्हाला थोडं बोलले की बाबा काढा, त्यांच्या सुद्धा ते काढलं.
याच मैदानात लहानाचा मोठा झालो मी, इकडेच प्रॅक्टिस केली. आता सध्या हे बांधल्या कारणाने मला इथे प्रॅक्टिस करता येत नाही व कुठल्या क्लबलाही करता येत नाही इथे प्रॅक्टिस. त्यामुळे पोरं इकडची, इकडे राहणारी पोरं हो कबड्डी खेळतो.
आपण कबड्डी खेळत होतो.
आता सध्या खेलो इंडियामध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं, तर इथे प्रॅक्टिस करत असल्या कारणाने आता इथे भेटत नाही प्रॅक्टिस करायला. त्यांनी इथे बांधले असल्या कारणाने. तर इकडे जी पोरं जी प्रॅक्टिस करायला आता ती दुसरीकडे जातात. स्वतःचं होम ग्राउंड असून सुद्धा इथे प्रॅक्टिस करायला भेटत नाही.
vasti report आपण येथेच थांबूया. पाहत रहा Max Maharashtra.